सर्वांना श्री स्वामी समर्थ. ज्यांच्याकडे पैसे टिकत नाहीत, लक्ष्मी स्थिर नाही, अशा लोकांसाठी मी आज रेमेडी घेऊन आले आहे. यांनी काय करायचे आहे की तुम्हाला हे तर माहिती आहे की लक्ष्मी ही फक्त विष्णू म्हणजे नारायणाजवळच स्थिर राहते. म्हणून ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र नेहमी म्हणत जा. तुम्हाला जमेल तेव्हा म्हणा किंवा गुरुवारचा म्हटला तरी चालेल. ओम नमो विष्णवे नमः हा मंत्रसुद्धा खूप प्रभावी आहे. या मंत्राने सुद्धा लक्ष्मी येते आणि स्थिरही राहते. त्याचप्रमाणे एक रेमेडी खूप प्रभावी देत आहे. विष्णू लक्ष्मी दोन्हीही प्रसन्न राहतील आणि तुमच्याकडे पैसे टिकायला लागतील. एक पाच, पन्नास, दहा कितीची पण नोट घ्या, पण ती नोट ही नवी हवी, म्हणजे कोरी हवी, खराब झालेली चुरगळलेली नको आहे. आणि अशा नोटेवरती तुम्ही हळ हळद ओली करून किंवा गंगाजळमध्ये किंवा गुलाबजलामध्ये हळद ओली करून तुम्ही त्या हळदीने त्या नोटेवरती श्रीम असं लिहायचं आहे. श्रीम जर नाही लिहिता आले तर नुसते श्री लिहा. श्री म्हणजे लक्ष्मी आणि हळदीने लिहितो म्हणजे विष्णू नारायणाचा आशीर्वाद. तर तुम्ही काय करायचं आहे, हळदीने श्री हा शब्द लिहायचा आहे. पाच दहा मिनटं तुम्ही विष्णू नारायणाच्या चरणाशी ही नोट ठेवायची आहे. त्यानंतर ती तुम्ही तुमच्या पाकिटात लक्ष्मीचा किंवा नारायणाचा जप म्हणून ती नोट तुम्ही अकरा वेळा मंत्र म्हणत म्हणत तुम्ही ती नोट तुमच्या पर्समध्ये, पाकिटात किंवा तुमच्या लॉकरमध्ये ठेवू शकता. याने काय होईल, तुमच्याजवळ लक्ष्मी स्थिर व्हायला चालू होईल. तुमची लक्ष्मी ही विनाकारण खर्च होणार नाही आणि तुमच्याजवळ स्थिर राहील. नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.